स्टेट बँक ऑफ इंडियाची बंद असलेले खाते चालू करण्याची मोहीम सुरू. प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. भारतीय अर्थव्यवस्था बळकट व्हावी करिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिझर्व्ह बँकेची एक एप्रिल रोजी स्थापना केली. आज रिझर्व्ह बँकेलाच अनुसरून स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेने त्यांचे बंद असलेले खाते पूर्ववत सुरू करण्यासंबंधीची मोहीम हाती घेतली असून ज्या खात्यामध्ये जवळपास दोन वर्षापासून कोणताच व्यवहार झालेला नाही असे खाते इनऑपरेटिव्ह होतात. त्यामुळे सदर खात्यावरील व्यवहार हे बंद होत असतात. त्याचाच मोठा त्रास ग्राहकांना होत असतो. त्याचा त्रास ग्राहकांना भविष्यात होऊ नये यासाठी एस बी आयने आता बंद असलेले खाते चालू करण्याला प्राधान्य दिले असून त्याबाबतच्या शिबिराचे आयोजनसुद्धा होणार आहे. त्यामध्ये खाते चालू करणे व खात्याची री के वाय सी करणे इत्यादी ग्राहकाच्या खात्यासंबंधीची कामे ही प्राधान्याने होणार आहे. त्यासाठी दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी स्टेट बँक ऑफ इंडियाचे प्रादेशिक कार्यालय बुलढाणा येथे सदर खाते कसे चालू करण्यात येतील याबाबत प्रशिक्षण पे पॉईंट हेड रवींद्र धुमाळ यांनी बुलढाणा जिल्ह्यातील सर्व सी एस पी यांना दिले. आर बी ओ बुलढाणा येथील प्रशिक्षणाच्या कार्यक्रमाला Ravindra Dhumal, state head pay point, Khirodhar Sharma, F I manager S B I Buldhana, Nilesh Ware, district manager pay point, Aditya Thikar, senior manager pay point, Sujit Aher, senior manager pay point व सर्व बुलढाणा जिल्ह्यातील एस बी आय ग्राहक सेवा केंद्र चालक उपस्थित होते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच त्यांच्यासह भिकाजी दाभाडे व मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
या माझं सगळ्या सर्व एस बी आयच्या ग्राहकांना विनंती आहे की ज्यांचे अकाउंट इनऑपरेटिव्ह आहेत, म्हणजे ज्यांचे अकाउंट बंद आहे, ज्यांनी वापरलेलं नाही आहेत अकाउंट, अशा सर्व ग्राहकांनी तुमच्या जवळच्या एस बी आयच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये जाऊन आपलं अकाउंट ॲक्टिवेट करावं. अकाउंट ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला ब्रँचेसमध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला तुमचा आधार, पॅन कार्ड आणि फोटो घेऊन तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती तुमचं अकाउंट तुम्हाला चालू करता येईल. अकाउंट चालू करण्या केल्यानंतर तुम्हाला ए टी एमची, पासबुकची आणि चेकबुकची पण सुविधा ग्राहक सेवामधून तुम्हाला उपलब्ध होण्यासाठी मदत होणार आहे. धन्यवाद.